आहा हा, क्या नजारे है. वा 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 वा. फॅमिली गेट टुगेदर, बचपन के साथी. <laughs> बचपन के.
अभी 55 के.
<laughs> अरे 55 ही फार लहान झालं रे.
सगळं करते, एक तासान बघायला जाते, आला आहे तिथे चक्कर, फक्त ते बटनच ऑन नाही.
नाही, ऑन न केलेलं परवडलं.
ऑफ करायला विसरले ते प्रॉब्लेम येईल काय.
मी ठरवते.
मी ऑफही करतो.
15 मिनिटं झाली.
सांगू, रात्री नॉर्मली इथे खूप जातं ना, माझं एवढं जात नाही, मला 2-3 दिवस.
बंद केलाय. काल पण असं झालं, आजही असं आणि पाणी बिणी काढलं आणि सहज वरती पाहिलं तर गीझर चालू.
पण माझ्या ऑफिसमध्ये एक जण आहे.
आता लक्षात ठेवलं पाहिजे आपण विसरतो.
बघ कोणाच्या अपॉइंटमेंट.
चाललंय काय? पत्ते खेळतात.
पॉइंट्स लिहिले बरं का, कोण राजा कोण रंक. आहे ना मजा या वयाती. अय्यो, माझा लखनवी कोणी पाहिलाच नाही नवा कोरा. फोटो काढा मध्ये.
फारच छान.
पहिला फोटो काढा.
दोघं मिळून एवढे हे होतात ना.
आम्ही मितालीला म्हटलं ना की त्याला शाळेत जायचं नसेल तर सोडून दे, आज कोर्स करू नको. या गोष्टी आम्ही लहान असताना तुम्ही कुठं लक्षात होतं का तुमच्या?
आमच्या आईला तर आम्ही म्हणायचो,
आम्ही रडायचो पोटात दुखतंय वगैरे म्हणून तरी सोडून यायचं तिकडं आपलं.
आमची आई मोहित अगदी गळ्यात हात टाकून आई त्याच्याशी गोड गोड, नाही तुला हे असं बोलता येतं तुझ्या 65
आम्हाला लाटण्यानं मारायची. हे चला चला लवकर.
संध्याकाळचा फेरफटका, जवळची शेत आणि हे.
संध्याकाळची मस्त वेळ, बाजूला कृष्णा नदी वाहतीये, डोंगराच्या संगतीनं कृष्णा नदी वाहतीये. मस्त शांतता, नीरव, एकदम झकास वाटतंय. आता उद्या सकाळी जरा लवकर येऊन पाण्यात पाय बुडवून बसू. आज झालाय उशीर. आमची पंचकडी चालायला लागली आता परत.
आपल्या लहानपणापासून सांगेल की नाही, आता इथं असं होतंय तिथं तसं होतंय, कोणी काय केलं का? आता नवीन पूल तयार झालाय. आणि सांगली कायम निग्लेक्टेड असेल कारण ते मेन हायवेवर नाहीये.
पहले अपना हुआ करता था, अब किसी का हो गया. एक हसीन शाम को दिल मेरा खो गया.
बाई निघाल्या.
पंचतत्वाची कोपण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची कोपण क्रोध पाखरे जाण, धुंड घेतला ज्ञानाचा करीतसे जागर.
बस एक निगाह वो प्यार की पुकारता
बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना, प्यार में जरा संभलना.
इस प्यार में बाबूजी धीरे चलना.
जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल, इसे खोना नहीं, खो के रोना नहीं. जिंदगी हंसने गाने के लिए है पल दो पल. रात्री इथे राहिलो, बोलावं काय, नजारेच बोलतील.
रात्री इथे राहिलो. मस्त आहे जागा.
नदीचा मगाशी घेतलं की आता परत कुठे
एक घेत नाही सगळं एवढं.
आले आले चला.
कोण आले?
ड्रायव्हर काका आले.
खेपा करायला लागतील ना.
हा, बघूया, जमलं तर.
आमचे छोट्या पाठीवरचे.
नदी अगदी 5 मिनिटावर चालत जाण्यासारखी जवळ आहे. सकाळचं ऊन पडलंय डोंगरावर, ऊन खात बसलेत डोंगर थंडीचे. मस्त वाटतंय.
नाही आहे ना.
सूर्य उगवतानाची आभा कसं मस्त वाटतंय. आहा हा, वा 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 वा. अरे
हेच तुला चल म्हटलं,
चला चला, मी आले, एक मिनिट.
उगीच थांबू नको, काय आपल्यामुळे हे नको व्हायला.
नदी 5 मिनिटावर आहे.
हो,
पहा डोंगर कसे ऊन खात पडलेत थंडीचे. आहा हा हा हा, मस्त हे आहे
7 जण पाचाच्या वगैरे थोडी अडचण.
एकदम आरामशीर. आहा हा हा हा, झकास. घरामध्ये
आवरून फ्रेश होऊन झाले.
हो, आंघोळ करून
चहा बिहा करण्याची कामं आमचे मंडळी करतात सगळे. आमचे हे भाऊजी.
हे पाणी
नाही, बऱ्याच मी ऑन करून हे करून केलं होतं.
म्हणजे कडकडीत नव्हतं पाणी तरी आहे.
कारण त्यांना कळलं नाही कुठलं गरम गार, म्हणून त्यांनी नंतर दोन्ही सोडली.
कधी कधी एकटंच निवांत बसून सगळ्याची मजा पाहण्यात फार छान वाटतं.
बटन बंद करून व्हिडिओ घेण्याची पद्धत माझी अजिबात बदलत नाही. थांब रे. किती केलं कालपासून, किती वेळा केलं मी.
तू बरेच असं करते बघ.
करतही नाही हो, होतं तसं. इतके कॉन्फिडेंटली आपण फास्ट फास्ट घेऊ असं वाटतं.
या या.
मोबाईल चार्जिंगच्या वेळी मोबाईल लावते, सगळं लावते, 2 तासांनी फक्त ते बटन चालू नाही.
<laughs> धोम धरणाचं बॅकवॉटर आहे कृष्णा नदीचं.
काय झालं तर?
सर्व परिसर डोंगरांनी वेढलेला आहे.
हे पाणी जेव्हा आत जात असेल तेव्हा इथून तिथे कनेक्ट करतात त्या पंपाला.
कमी
पाणी कुठे जात होतं?
गावात ते पंपिंग
हा.
पण हे पाण्यात असतील ते जरा गोल होतात ना प्रवाहामुळे.
स्टेशन आहे ना, इथे पंप असणार आतमध्ये. हे दोन जे काळं दिसतंय ना ते सक्शन पंप आहे, तिथे आत मोटरी असणार.
हो ते कळलं.
आहे पुढं ते
हा हा.
तिथनं ते ह्याची लाईन इकडे इकडे कुठे गेली असेल, बोरगाव बिरगाव काय ते.
बघ, इकडनं जाता येतं. काय बुडवायचं
तो इकडे बघा ना.
पण मिलिंदच्या ह्याच्याकडनं पण येतं ना प्लॉटवर.
काय?
मिलिंदच्या प्लॉटकडनं एक नदी येते, मागे एकदा आपण गेलो तर.
हेच आहे, हीच आहे पुढं ते.
हा हो, पण त्याचा अगदी जवळ आहे.